सांगली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमांगण परिसर सुशोभीकरणचे उद्घाटन जयंती महोत्सवचे अध्यक्ष स्नेहलताई सावंत यांच्या हस्ते करण्यात आले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमांगण परिसर सुशोभीकरण करण्याचे काम हे महापालिकेच्या फंडातून करण्यात येत आहे या कामाकरिता माजी नगरसेविका तथा जयंती महोत्सवचे अध्यक्ष स्नेहलताई सावंत माजी नगरसेवक तथा जयंती महोत्सव उपाध्यक्ष वीरेंद्र थोरात माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या प्रयत्नातून दोन कोटी निधी मंजूर करण्यात घेण्यात आला आहे महापालिकेच्या माध्यमातून पहिला टप्पा पन्नास लाख रुपये मंजूर झालेले आहे त्यामधून पायरी आणि कंपाऊंड करण्यात येणार आहे जसे निधी प्राप्त होईल त्या पद्धतीने काम पूर्ण होणार आहे यामध्ये नवीन चबुत्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील आधारित तेलचित्र किंवा शिल्पाचे आधारे माहिती मिळणार आहे सांगलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमांगन स्थळ हे प्रेरणा आणि पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्धीस येईल यासाठी सर्व टीम काम करीत आहेत जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी प्रयत्न करेल असे यावेळी उपाध्यक्ष बिरेंद्र थोरात आणि माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी व्यक्त केले आहे यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यंशी अनिल सावळे विद्या कांबळे विकास कांबळे चेतन गाडे शेखर कांबळे बापू कुदळे बापू तासगावकर दिलीप सासने विनायक मोरे संतोष सरवदे उपस्थित होते आपण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिषद विचारण करणे या कामाचे उद्घाटन करण्यासाठी उपस्थित झालो आहे सदरचे काम हे महापालिकेच्या फंडातून होत आहे त्या कामासाठी आपण जयंती महोत्सवतर्फे नेहल सावंत असो किंवा जगन्नाथ ठोपे असू दे किंवा मी असू दे त्यांनी गेली वर्षभर पाठपुरावा करून आपण दोन कोटीच्या आसपास रक्कम इथं मंजूर करून घेतली होती पण महापालिकेच्या माध्यमातून आपल्याला प्रथम पन्नास लाख रुपये पहिला टप्पा मंजूर झालेला आहे त्या टप्प्यातून आपण सदर जागेतील बाहेरील कंपाऊंडचे काम सध्या चालू करत आहे जसा निधी उपलब्ध होईल तसा टप्प्याटप्प्याने ते काम होणार आहे तरी सर्व लोकांनी इथे नवीन पुतळा भव्य नवीन पुतळा आणि आणखी आतमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर काय काय महत्त्वाचे प्रसंग आहेत त्यांचे तुम्हाला तैलचित्र किंवा शिल्प शिल्पाच्या स्वरूपात त्यांचे आपल्याला माहिती मिळेल आणि संपूर्ण परिसर हा चांगले एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून प्रसिद्ध होईल त्यासाठी आम्ही भविष्यातही आमची सर्व टीम त्याचा पाठपुरावा करू आणि जास्तीत जास्त निधी आपण आंबेडकर पुतळ्याच्या प सुशोभीकरणासाठी आणण्यासाठी प्रयत्न सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करावं या परिसराचं सुशोभीकरण करावं पुतळा बदलण्याबाबतची मागणी गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी आंबेडकरीच्याकडून कार्यकर्ते पक्ष संघटनेच्याकडून होत होती गेल्या वर्षी आम्ही समाय केल्या जो आमचा विभाग आहे मा महापालिकेला त्यातून या कामाला मंजूर दिली होती तत्कालीन महापौर थिबीजी सुरेंद साहेब त्याचबरोबर माजी सभापती स्नेहलताई सावंत थोरात साहेब या सर्वांच्या सहकार्यानं आपण प्राथमिक स्वरूपात दोन कोटी वीस लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध केला होता परंतु काही कारणास्तव या ठिकाणी आपले पन्नास लाख रुपये उपलब्ध झालेले आहेत त्या पन्नास लाखाच्या निधी या ठिकाणी आता कामाला सुरुवात करीत आहोत टप्प्याटप्प्यानं जसे पैसे उपलब्ध होतील त्या पद्धतीने काम सुरू राहणार आहे आणि सांगली शहरामधलं एक भव्य दिव्य स्मारक बाबासाहेबांच्या ठिकाणी उभा आहे